मस्त खुसखुशीत वडापाव. आज आपण जो गाडीवर मिळतो ना तसाच खुसखुशीत वडापाव घरी करणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप सविस्तर तुम्हाला सांगितले की वडापाव कसा करायचा, जो परफेक्ट गाडीवर मिळतो ना तसाच लागतो. रेसिपी शिकायची तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय दहा ते बारा लोकांसाठी वडापाव. तर आपण वडापाव करण्यासाठी चार स्टेप बघणार आहोत. पहिली स्टेप म्हणजे वडापावची भाजी. तर भाजीसाठी साहित्य काय लागणार आहे ते पहिल्यांदा पाहूया. आता सर्वात पहिले आपण जो भाजीसाठी लागणारा जो ठेचा आहे त्याचे साहित्य बघूया. तर या ठिकाणी मी दहा ते बारा मिरच्या घेतल्या आहे, मूठभर कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, दोन ते तीन इंच आलं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. हे झाले ठेच्यासाठीचे साहित्य. आता फोडणीसाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. थोडी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली आहे, मोहरी मी अर्धा चमचा घेतलेली आहे आणि हिंग आपल्याला पाव चमचा घ्यायचा आहे, हळदसुद्धा आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घ्यायचे आणि या ठिकाणी लिंबाचा रस मी एक चमचा घेतलेला आहे. तर हे झाले फोडणीसाठीचे साहित्य आणि ठेच्यासाठी साहित्य. आता आपण या ठिकाणी उकडलेले एक किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे आपल्याला खूप जास्त शिजवून घ्यायचे नाही. आता आपण ठेचा करायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिले आपण हिरवी मिरची घालूया. मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता. त्यानंतर लसूण घालायचा, आलं घालायचं आणि जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. ते अशा पद्धतीने मी छान अशी पेस्ट तयार करून घेतली. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त बारीकसुद्धा केलेली नाही. त्यानंतर या ठिकाणी मी जे आपण उकडून घेतलेले बटाटे होते ते छान असे मॅश करून घेतले. आता एका कढईमध्ये आपल्याला चार चमचे तेल घालायचं. तेल छान तापलेलं आहे, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी छान तडतडली की मग आपल्याला यामध्ये घालायचे हिंग घालायचा. हिंगसुद्धा छान परतला गेल्यानंतर तया-, आपण जो तयार केलेला ठेचा होता तो यामध्ये घालायचा आणि तो सुद्धा आपल्याला साधारण अर्धा मिनिटासाठी छान परतवून घ्यायचा. आता मसाला चांगला परतला गेला आहे, यामध्ये घालूया चवीपुरता मीठ. मीठ आपण फोडणीतच घालतोय कारण आपण बटाट्याला छान मिक्स होईल त्यामुळे फोडणीतच घालून घेऊ. मीठ घालायचं, पुन्हा याला छान मिक्स करून घ्यायचे. हळद घालायची, हळदसुद्धा छान परतवून घ्यायची. आता हळद या मिश्रणामध्ये छान परतवून घेतलेली आहे. आता या मिश्रणामध्ये किंवा वाटणामध्ये जाईल मॅश केलेला बटाटा. आता आपण जो एक किलो बटाटा घेतला होता तो संपूर्ण या मिश्रणामध्ये घालून छान असे मिक्स करून घ्यायचे. बटाटे मॅश करत असताना खूप जास्त मऊ मॅश करायचे नाहीत आणि चंक्स ठेवायचे आणि याला या तयार फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे.
तर आपण ही बटाट्याची भाजी चांगली मिक्स करून घेतली आहे. आता यामध्ये जाईल एक चमचा लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कोथिंबीर आणि लिंबाचा रस घातला, याला पुन्हा छान मिक्स करायचे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचे. लिंबाचा रस हा शेवट घातल्यामुळे भाजीला असा कडसरपणा येत नाही, त्यामुळे लिंबाचा रस हा शेवट घाला. तर आपली बटाट्या वड्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण दुसरी स्टेप बघूया. बेसनाचं मिश्रण करायचं आहे, म्हणजेच बटाट्या वड्याच्या वरचं आवरण करायचं. तर त्यासाठीचं साहित्य बघूया. तर आपण घेतलं आहे दोनशे ग्रॅम बेसन, स-, तांदळाची पिठी वीस ग्रॅम घेतली आहे, साधारण दोन चमचे आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि आपल्याला दोन चिमूट खाण्याचा सोडा घ्यायचा. तर आपल्याला बॅटर तयार करायचं आहे, त्यासाठी एका बाउलमध्ये बेसन घेतलं, त्यामध्ये घालूया तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठामुळे वड्याला छान असा कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि एक दोन चिमूट आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा. हे मिश्रण चांगले आपण मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचे. आता मिक्स झालं की याच्यामध्ये थोडे थोडे करून आपण पाणी घालायचे आणि याचे सैलसर असे बॅटर तयार करून घेऊ. पाणी आपल्याला एक वेळेस खूप जास्त घालायचे नाही, थोडे थोडे करून आपण याचे गुटळ्या मोडून घेऊ आणि आपल्याला नंतरनं पाणी घालून याचे बॅटर ॲडजस्ट करून घ्यायचे. तर हे बघा, मी याचे थोडे थोडे पाणी घालून अशा पद्धतीने छान मऊसूद बॅटर तयार केलेले आहे. सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण खूप पातळ करायचे नाही. बॅटर जरा एकदा व्यवस्थित झाले तर खूप जास्त फेटून घ्या, कारण जे गाडीवाले असतात त्यांचे बघा खूप जास्त फेटून घेतात. जितके जास्त आपण बॅटर फेटले तितके जास्त वडा हा खुसखुशीत होतो. फार बॅटर पातळ करायचे नाही. आता हे मिश्रण व्यवस्थित झाले हे कसे ओळखायचे? असा एक चमचा किंवा पळी घ्यायची, चमचा पूर्ण पिठामध्ये बुडवायचा, त्याच्यात अशी एक लाईन मारायची आणि याला असे सरळ केले की हळूहळू वरचे पीठ खाली येते, याचा अर्थ म्हणजे आपले पीठ बरोबर झाले आहे. यापेक्षा फार पातळ करायचे नाही. आता आपण ही वड्याची भाजी गार करायला ठेवली होती. आता ही भाजी पूर्णपणे गार झाली. आता आपण याचे गोळे करायला घेऊया. तर साधारण मी मीडियम आकाराचे गोळे करते, खूप जास्त मोठे नाही किंवा खूप जास्त छोटे देखील करत नाही, असे नॉर्मल साईजचे गोळे करते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी नॉर्मल साईजचा वडा तयार केला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊ. तर या ठिकाणी सर्व वडे मी या ठिकाणी तयार करून घेतली आहे. आता आपले वडे सुद्धा तयार आहे आणि आपले जे बेसनाचे बॅटर सुद्धा रेडी आहे. आता वडे तळायला घेऊया. आता आपण वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले. वडे तळण्यासाठी तेल खूप जास्ती लागतं, म्हणजे वड्या आपला व्यवस्थित तेलामध्ये बुडला पाहिजे, त्यामुळे तेल थोडं जास्ती घ्या.
वडे तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल आपलं चांगले तापलेलं असावं आणि जेव्हा वडे तेल तेलामध्ये आपण जेव्हा सोडतो तेव्हा गॅस हा आपल्याला मोठाच ठेवायचा. तेल कसे तापले ते पाहूया. थोडे मिश्रण टाकले, व्यवस्थित हे मिश्रण तळले जाते, याचा अर्थ आपले तेल व्यवस्थित गरम झाले. आता आपण वडे तळायला घेऊया. आता हा गोळा घ्यायचा, मिश्रणामध्ये बुडवायचा. हे बघा, मिश्रणामध्ये गोळा हा व्यवस्थित कोट होतोय. आता वडा उचलायचा आणि असे हळुवारपणे टाकायचा, म्हणजे वड्यावर खूप जास्त कोटिंग येणार नाही. जेवढे मावतील तेवढे आपण वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि थोडासा आकार धरून द्यायचा आणि वडे उलटवून घ्यायचे. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि वडे छान रंगावर तळून घ्यायचे. आणि हा जो चुरा असतो तो आपण चटणीसाठी वापरणार आहोत, म्हणजेच आपण जी सुकी लाल चटणी करणार आहोत त्यासाठी आपण हा चुरा वापरणार आहोत. तीच तर आहे आपली secret chutney. तर हे बघा, वडे मस्त तळून झाले. मध्यम गॅस ठेवला होता. आता वडे आपण काढून घेऊया आणि तेल संपूर्ण नितळून घ्यायचे. आता उरलेले वडे सुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. आता पुन्हा दुसरी बॅच तळत असताना तेलाचे तापमान लक्षात घ्या. वडे तळत असताना पुन्हा एकदा गॅस मोठा ठेवा. वडे टाकताना गॅस मोठा ठेवला की वडे टाकल्यानंतर गॅस आपल्याला थोडा कर-, मंद करायचा आणि आपल्याला वडे छान तळून घ्यायचे. तेलाचे तापमान हे गार होते, त्यामुळे वडे टाकताना तेलाचा गॅस हा मोठा ठेवा आणि वडे छान तळून घ्या. जर तेलामध्ये वडे टाकत असताना तेला, तेलाचे तापमान हे व्यवस्थित तापलेले नसेल तर हे वडे हे असे मधून कच्चे राहण्याची शक्यता असते किंवा वडे जास्त तेल पिण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे तेलाचे तापमान एकदा नक्की चेक करून बघा, मगच वडे तेलात सोडा. आता आपले सर्व वडे तळून झालेले आहे. आता वड्यासोबत आपल्याला मिरची लागेल, त्यासाठी मिरची सुद्धा आपण तळून घेऊ. आता मिरच्या तळून झाल्या की आपल्याला जी वड्यासोबत आपण लाल चटणी खातो, सुकी लाल चटणी, ती आपल्याला गाडीवर मिळते, तशीच लाल चटणी घरी कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठीचे साहित्य बघूया. आपण दोन स्टेप पूर्ण पाहिल्या, आता आपण बघूया तिसरी स्टेप म्हणजे गाडीवर मिळते तशी सुकी लाल चटणी कशी करायची. हे मी घेतले आहे एक चमचा मिरची पावडर, नंतर दहा ते बारा लसूण साल न काढता घेतले, चवीनुसार मीठ घ्यायचे, एक कप भर आपल्याला वड्याचा चुरा घ्यायचा आहे. आता चटणीसाठी सु-, चुरा कसा तळायचा, तेल कडकडीत तापवून घ्यायचे. आपले बेसनाचे मिश्रण उरलेले असते त्यामध्ये असे हात बुडवायचा आणि असे पसरवून हे सगळीकडे टाकायचं. टाकत असताना गॅस हा आपल्याला मोठाच ठेवायचा. सुरुवातीला एक मिनिट गॅस मोठा ठेवून त्याला आकार येऊन द्यायचा आणि याला मंद गॅसवर किंवा मध्यम गॅसवर हा चुरा तळून घ्यायचा. एक मिनिटानंतर बघा, चुऱ्याने आकार धरला की चुरा आपण थोडा हलवून घ्यायचा, उलटपालट करून घ्यायचा. तुम्ही बघताय किती छान चुरा तयार झालाय. आता हा चुरा आपण काढून घेऊया.
आता आपल्याला चटणीसाठी लागणार आहे लसूण. तर आपल्याला तळलेला लसूण लागतोय, आपल्याला सालसहित हा लसूण घ्यायचा आहे आणि चुरा तळून झाला की त्याच तेलामध्ये लसूण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. तर हे बघा, लसूण छान तांबूस रंगावर तळून घेतला आहे. आता हा सुद्धा आपण लसूण काढून घेऊया. तर इथे आपले लाल सुक्या चटणीसोबतचा चुरा आणि लसूण तळून घेतला आहे. आता सुकी चटणी करायला घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चुरा घातला होता, त्यामध्ये आपण तळलेला लसूण घालूया, चवीनुसार मिरची पावडर घालूया आणि आपण थोडेसे मीठ घालायचे, कारण या सर्वांमध्ये आपल्याला मीठ असते, त्यामुळे थोडेच मीठ घालूया आणि याची बारीक अशी वाटून घेऊया. आता आपण पाहूया चौथी स्टेप म्हणजे वडापाव सोबतची हिरवी चटणी.
त्यासाठी साहित्य काय घ्यायचे ते बघूया. दहा ते बारा पानं पुदिन्याचे ताजे घेतलेले आहे, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक टेबलस्पून साखर घ्यायची, दोन इंच आलं घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. तर हे झाले हिरव्या चटणीसाठी लागणारे साहित्य. आता आपण चटणी करायला घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिले घालूया कोथिंबीर. कोथिंबीर छान धुतलेली असावी. त्यानंतर आपण पुदिन्याची पानं घालूया, साखर घालायची, नंतर थोडे चवीनुसार मीठ घालायचे, नंतर आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आणि आपल्याला थोडेसे आलं घालायचे. आता याची छान असे पाणी घालून, पाणी घालत असताना थंड पाणी घालायचे, जेणेकरून चटणीचा रंग बदलणार नाही, त्यामुळे थंड पाणी घाला. आता ही चटणी छान वाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी चटणी छान अशी वाटून घेतली आहे. तर आता ही चटणी आपले वाटून घेतली होती. आता हिला असा दाटसरपणा यावा यासाठी मी यामध्ये थोडीशी आपण जो आपण तयार केलेला वड्याचा चुरा होता तो आपण या चटणीमध्ये घालूया. या चुरा घातल्यामुळे चटणीला छान असा दाटसरपणा येतो, एक संदपणा येतो, त्यामुळे थोडा चुरा घालूया आणि पुन्हा याला वाटून घेऊया. तर हे बघा, चटणी आपण चुरा घालून छान वाटून घेतली आहे, छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता आपले या ठिकाणी दोन्ही चटण्या तयार करून झाला आहे. आता आपल्या दोन्ही चटण्या तयार आहे, वडासुद्धा तयार झाला आहे. आता मिरच्यासुद्धा आपण तळून घेतल्या आहे. आता आपण वडा करायला घेऊया. तर एक पाव मी असा मधोमध कापून घेतला आहे, त्याच्यावर आपण हिरवी चटणी लावूया. चटणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. त्यानंतर असा वडा ठेवायचा आणि वरून असा जी आपण चुराची चुऱ्याची लाल चटणी तयार केली होती ती आपण वरून घालूया
आणि सर्व करूया. सोबतच मस्त खमंग अशी तळलेली मिरची.
तर अशाच पद्धतीने आज आपण दहा लोकांसाठी खुसखुशीत वडापाव कसा करायचा ते बघितलं. इथे सांगितलेले प्रमाण बरोबर दहा ते बारा लोकांसाठी एकदम परफेक्ट आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.